नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज. नमस्कार, ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून जे जे ग्लुकोमीटर टेस्ट स्ट्रिप यांनी ब्लडसाठी उपलब्ध जे भारतीय जन औषध परियोजना ह्या उपस्थित ज्याने प्रधानमंत्री ह्याच्यामध्ये उपलब्ध असताना गरिबांना जो परवडणारे असणारे कमी रेटमध्ये दिले जाते, हे आज ह्या मेडिकलमध्ये उपस्थित उपलब्ध नसल्याकारणाने आणि दुसरी गोष्ट म्हणजेच भारतीय जन औषध परियोजना म्हणजेच भाजप असा उल्लेख दिसत आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असताना जेनेरिक मेडिकल स्टोअरमध्ये शुगर चेक करण्याचे चिप व इतर औषध, कारण या चिपच्या पॅकेटवर प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी परियोजनेचा लोगो आहे, म्हणजे लाल रंगात भाजपा म्हणजेच भाजपाचा प्रचार. त्यामुळे मेडिकल स्टोअरवाले ते विक्री करत नाहीत आणि शुगर चेक करण्याची चिप फक्त जेनेरिक मेडिकल स्टोअरमध्येच उपलब्ध आहेत. इतर औषधे तर दुसऱ्या एखाद्या मेडिकल स्टोअरमधून घेऊ शकतो, पण डायबिटीज रुग्णांनी शुगर चेक करण्यासाठी काय करावे? त्यांनी काय निवडणूक होईपर्यंत थांबावे की मरावे? अशा परिस्थितीत डायबिटीज रुग्णांच्या जीवाला तर मोठा धोका निर्माण होईल. यावर प्रशासनाने काहीतरी उपाय काढले पाहिजेत असे नागरिकांचे म्हणणे आहे.